शेतकरी बंधूंना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या disha shashvat shetichi या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला belhe bailbajar या ठिकाणी आलेला आहे. आपण दर सोमवारी तुम्हाला बैलबाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. तुमचाही चांगला सपोर्ट भेटतोय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण दर सोमवारी जे बैल बाजाराचे व्हिडिओ टाकतोय ते तुम्हाला पाहायला भेटतील. आणि दुसरं पण आपण शेतीविषयक जे व्हिडिओ टाकतोय ते पण व्हिडिओ पाहत जा. तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ आपल्याला पाहायला आवडतील ते पण सांगा. आणि सहकार्याबद्दल काय किंमत आहे याची?
पन्नासला घेतला.
घेतलाय. कामाची बोली आहे का याची? कुठं आलाय बैल? हा, ते कुठं आलं?
कारण शिरूर तालुका.
शिरूर तालुका. काय सांगितली जोडीची? पासष्ट हजार. कसे आहेत दाताला? करदात करदात करतात. चालवलेले आहेत का अवताला? आणि हे कोणचे आहेत? हे कोणचे आहेत? दिले ते. हे कसे दिले? नव्वद हजार. गाव कोणतं आहे बैलांचं? कोणत्या गावचे आहेत? तुमच्या कोणत्या गावचे आहेत? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव झिरो दोन तीस अठ्ठावीस. नाव रमेश मुलतोडे.
हम्म? जोडी कसली? कशी दिली बाई जोडी?
हा,
किंमत काय सांगितली जोडीची?
नव्वद हजार.
नव्वद हजार. कसे आहेत दाताला?
सहा सात आठ.
सहा सहा दाती. कामाची बोली आहे का यांची?
हा, व्यापारी.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? व्यापारी आहेत. कुठं आले आहेत बैल?
नळावणे.
हे इथलं नाळवणे आणि नाळवणे.
हा, आणि नळावणे.
आणि हे
यांचे सत्तर हजार.
हे कसे आहेत दाताला?
हे सहा सात आठ.
कामाची बोली आहे का यांची?
कामाची, हा, कामाला गॅरंटेड.
चालवलेले आहेत का अवताला? गॅरंटेड. नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
काशीनाथ पाटील नवले.
हा,
शहाण्णव एकोणनव्वद एक्क्याऐंशी एकवीस पंचावन्न.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
आता हा होईल ना, कमी सर होईल ना.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल ना?
घेतला का हो हा शर्यतीला? कोणत्या गावचे तुम्ही?
शापूर.
शहापूरचे. दर बाजार येता का तुम्ही?
हा.
एकच घेतला का?
नाही, एकच घ्यायची.
अजून एक घ्यायचंय शर्यतीसाठी. नावाने कुणी घेतला? कुणी घेतलाय हा बैल? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं तुमचा.
त्र्याण्णव छप्पन सत्तावन्न सतरा छप्पन.
बैल भारी आहे बाजार. अय, काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? हा, बावीस हजार. तू जास्त सांगतो काय त्यांच्यापेक्षा? आदात आहे का? कुणाला आहे बैल? हा, पिंपळगावचा. शाळेत जातो का? कितवीला? आठवीला. दर बाजार येतो का? कोणते कोणते बाजार करीतो?
आला पाटा चाक गेला.
गायांचे पण करीतो का? गाया कोणत्या कोणत्या असतात तुझ्याकडं? हा हा हा.
गाभण मांडवट्या पहिलं
बैल कोणते कोणते असतात? बैल कोणते कोणते असतात?
पहिला असतं जास्त मोठा.
कामाचे, शेती कामाचे असतात, शर्यतीचे असतात. बैलगाडा शर्यतीला जातो का? हा, तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग ना.
माझं नाव अमजद अली मनोहर पठाण.
हा,
मोबाईल नंबर एक्क्याऐंशी एकोणपन्नास सतरा चौदा एकवीस.
शाळेत जा बर का.
तो सहाच आहे.
हा, कुणी आहे काय चालायचे?
कोण आहे? काय तो लांबून काढा, थोडं लांबून काढा. नोट दे.
घेतला द्यायचा कसा?
बोल किंमत बोल.
सांगायला एक लाख पस्तीस हजार.
तुला पटतं काय? अरे काय बोलतो
पट्टा म्हणजे दीड लाख सांगत होता मला का मला मी तुम्हाला त्यांनी सांगितलं.
द्या ते एक्क्याऐंशी ला हाजू.
एक्क्याऐंशी ला नव्वद ला पंच्याण्णव ला घ्यायला नाही हा ना.
तुला हाजू कळतं का? हा, एक्क्याऐंशी ला हाजू. हा, मग किती रुपयाला बोल?
एक लाख तीस ला.
हा, नव्वद ला
नव्वद ला एक पेटीला मागून घ्यायला नाही.
नको रे, पीठचे बैल नाही रे ते, पीठचे बैल नाही रे.
हा,
नाही नाही नाही, काय भागात भेटला असेल? आमच्या भागात नाही रे.
पेटीला बैल देत नाही मी घ्यायला नाही.
अरे आमच्या भागात नाही रे.
त्याला त्याला विचारून घ्या किती केवढ्याला दिले आणि किती मी काय म्हणतो त्याला विचारा बैल केवढ्याला दिले आणि किती नफा द्या, नफा द्या मला.
बैल ते म्हणून सांगतो. बरं, लाखात पाच हजार सोड जा. जा बा, पंच्याण्णव घेते.
नाही
मार जाता आता, जा मार. अरे मार दादा.
नाही घ्यायला
अरे आम्हाला खर्च पाच हजार नाही आला.
नाही ना.
बैल नाशिकला नाही, बैल नाशिकला नाही, नाशिकला.
ए बाबा,
पैसे का पैसे कागद का? पैसे कागद
पहिले बी गेली बी अजून वरून.
मार थाप का? पाच कमी लाखाला घेतो का? मार थाप. हा, अरे घाड बाबा. हा
घ्यायला नाही, त्यांनाच माहिती आहे. मालकाला अजून पैसे दिले, तुमच्या हातात पैसे मोजून घ्या.
बरं, कुठं वन वेळ सांग फिट. हा कपून सांगायचं ना मग त्याला कळतं हाजू काय तो तो काय इंग्लिश नाही का?
बैल तुम्हाला आहे ना सांगायला, मी हे हे नाही सांगतो, पण मग मी तर बैल ठेवावा लागतो.
काय चाललं
लक्ष नाही हातात घ्यायला नाही.
विचारू का फक्त? फक्त विचारू का? मला सगळं माहिती आहे.
नाही नाही, ते जाऊ दे, ते गडी गडी मग दाम काढून घ्या, मग मला विचारा.
मला तू काही सांगू नको. मला सगळं काही सांगू नको. फक्त बैल हाणते काय? आता इकडे तुला पटलं तर देऊ.
या आता बोल चल, जाऊ दे, वाहून जाऊ दे.
हा घेतो ना म्हणूनच बोलतो.
हा, वाहून जाऊ दे, चल.
इकडे एक रुपया कोणा कोणा अगदी एक रुपया कोणा दिला नाही घेत नाही. जा लाखाला घेतो शंभर वर. जा हाण जा. हाण. हुई. हाण जा. हाण. कुठं जा, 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 हाण. नाही बाई बोलू तू शब्द नको बोलू. जा मार जा. जा मार.
मार मारते नाही पण
गॅरंटी म्हणून सांगतो मी, मानून घेते. जा.
हे डॉक्टर नेमान बोला.
हो, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रुपयावर नाही, एक रुपयावर एक लाखाला मागितले, लाखाला कमी नाही मागितले.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अशोक डॉक्टर अठ्ठावन्न चौतीस एकोणनव्वद एकोणनव्वद शहाऐंशी.
हा हा हे व्यापारी आहेत का शेतकरी?
एक लाख रुपये मागितले. चाळीस गावचे व्यापारी आहे.
व्यापारी आहेत.
हा, आम्ही सिन्नरचे घेणार सिन्नरचा डॉक्टर म्हणतो, डॉक्टर एम डी.
तुम्ही सिन्नर नाशिक.
चाळीसगाव दादा बोराडे.
हो हे ताई, हे बैल घेऊन आलो मी.
काय किंमत सांगितली? घेऊन आले का?
हो, घेऊन आले.
ए ए चाल ना.
या इकडे इकडे या का.
नोट घे, नोट.
आज पोळ्यामुळे चांगला बाजार भरला काय? एक महिना आहे पण अजून पोळा. कोणता आहे तुमची बैल जोडी ही?
हे हे पलीकडले नेट काढा. बैला चांगले.
कशासाठी चालवले? व्यापाऱ्याला का? व्यापाऱ्याला चालवले? किती आहेत?
सहा.
सहा आहेत. गाव कोणतं तुमचं?
दहीफळ दहीफळ
हा, कुठं आलं ते? कुठं आलं ते?
केस तालुका.
तेच तालुका. कशी जोडी सांगितली?
एक दहा घेतले.
एक दहाला. विकणार कसे फायनल?
एक पंधरा एकवीस पर्यंत.
नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बाळू टोंबरे नव्याण्णव सत्तर चौतीस अडतीस.
काय किंमत सांगितली याची?
पासष्ट हजार.
कसं आहे दाताला?
दाताला चार दाते.
चार जाती. जात कोणती बैलाची?
किलर आहे.
व्यापारी आहेत का शेतकरी आहेत? नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
पांढरे सचिन रंगनाथ.
हम्म.
पंच्याऐंशी तीस झिरो नऊ पासष्ट अठ्ठ्याण्णव.
फायनल किती होतील?
साठ हजाराला द्यायचं मला.
हम्म.
आणि माल चांगला असतो. आता हा एक फॉन्ट दिला,
हा एक फोन किती रुपये दिला?
हा फॉन्ट दिला एक्केचाळीस हजार रुपयाला ताई. पण बैल म्हणजे चांगले असल्यामुळे आपल्याकडे विकतात.
गाड्याचा
पळवलेला नाहीच.
कोरे माल आहे.
कोरा कोरा
हा बैल दिला पस्तीस हजार रुपयाला आवताला.
पस्तीस एकच दिला.
हा चालवला होता का?
हा नाही, आपण काय लागत, आपण शेती करतो, हा व्यापार करतो.
पण ज्याच्याकडून घेतलाय त्यांनी सांगितलं असेल ना चालवलं शेतीचं चालव.
त्याने चालू बैल आहे हा शेतीचा. आणि ही बैल दिलेत ताई चार.
इथं हर नाव आहे, हर नाव हरणे आहे.
या इकडे.